गाईस, तर स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता आज येणार आहे माझी बहीण आणि दाजी येणार आहेत बघा घरी. आणि लग्न झालं ही पहिल्यांदाच दोघं जण जोडीने येणार आहेत बघा आमच्या घरी. त्यासाठी आम्ही खूप सारं असं वेलकमसाठी तयारी केली बघा. त्यांच्या जेवणाला बी खूप सारे मेनू बनवलेत बघा. आणि आता आलेत बघा जवळजवळ, तर तुम्हाला दाखवते मी काय काय केले ते.
आलो जवळ जवळ ना.
मित्रांनो, आता इथं बघा बटाट्याच्या भाजीसाठी एवढं घेतलेलं आहे. इथं आहे टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, लसूण. आणि इथं तुम्ही हे मिरच्या का का घेतल्यात ग?
तेव्हा डाळीसाठी वरण.
वरणासाठी घेतल्यात बघा. ह्याच्यासाठी बघा इथं टाकलेलं आहे तेल, जिरी, मोहरी. आता काय टाकायचे? कांदा. कांदा टाकायचा, कांदा, हिरवी मिरची, कांदा.
जाऊन त्या घरात निवांत झोपतात. ओके काढा.
झोपा काढते.
झोपा काढते.
असं मीठ टाकलं ना,
चवनुसार मीठ.
आम्हाला कामाला लावा आणि तुम्ही काढा झोपा तिथे जाऊन.
मीठ टाकलं लवकर कांदा लाल होतो.
सगळं बी स्वयंपाक केला की काय केला दोघींनी या नुसते बडा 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 बडा.
होय, मोबाईल तर पप्पा बघ कामाला ना त्या आम्हाला फोन करायचा
तू
काय बाई दीदीला
कर.
करणार नको करू.
कढीपत्ता बांधून चढून गेला.
फायनली असं बघा डेकोरेशन हे केलंय मी. का असं एंट्रीला हे असं केलंय बघा, तुम्हाला दाखवते नीट का असं कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. तर इथं दोघं जण जेवायला बसते बघा. ही मगाच्या धरून अजून झोपलेलंच आहे. बाई वैष्णवी यायची, दाजी यायच्यात, कधी उठायची तू बाई? आमची टिडी हाय म्हण, हाय म्हण, असं म्हण हाय.
तुम्ही गपचूप मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे की.
नको नको. आले आले आता मी बाहेर हे आले तर बघा, तका तका तिकडून.
बघ ना तो कुठं आले कुठं.
हाय हाय हाय. अरे वाट बघून बघून कटाळून गेलो आम्ही.
अगं आम्ही चल बसून बसून कंटाळून गेलो.
पूर्ण असं फुटून लिहिलं मी लांब पडतंय का तुम्हाला
काय केलंय इथं?
काय केलंय?
खुरपं म्हणजे
मोरीत निघाला असताना ना
मी त्या काय केलंय मी त्या
काय नाही नाही, आम्ही सरळ झालो, कुठं वळलो नाही.
मोरी लागली असं मला
ते सरळ कसं आलं तर ब्रिज
मी त्या काय केलंय?
दाजी येत आणि इकडं.
इकडं आहे.
मोठा ब्रिज उड्डाण पूल, त्या उड्डाण पुलावून खाली गेला असेल
हा,
अरे बिचारा चुकून
ब्रिज.
जंक्शनच्या वरचा ब्रिज नाही आहे
गेला. आमचंच welcome झालंय किती वेळा घरात. इथं आमचं स्वतःच welcome करून घेतलेलं आहे बाई आम्ही घरात.
अहो, त्या बजान
हे काय केले असं?
अगं माझा मोबाईलचा कान पाडला.
सीसीटीव्ही मध्ये.
बघू कान.
पाणी.
ही बघा माझी मावस बहीण आहे आणि ही लग्न झाली म्हणजे इथं पहिल्यांदाच आली आणि डोकं विचारायचं चालले आणि हिला ह्याला ह्याला लय आवडली. नाही, ह्याला नाही आवडली, हिला लय आवडला हा. ते आवड आहे.
त्याला पण मी आवडले, त्याला बोलता येत असलं.
हा बघ, अशी ताटे करत बघा. इथं आहे बघा आमरस, भात, पुरी, चपाती, कुरडई, आळूची पानं, बटाट्याची भाजी, वरण.
मरहमी सा चांद है तू, दिल जला सा मैं अंधेरा, एक दूजे के लिए है नींद मेरी, ख्वाब तेरा, तू घटा है फुहार की, मैं घड़ी इंतजार।
नाही.
अरे तिथं.